राहते ना बाई, काय हिला करावं. मला व्हिडिओ अपलोड करायचा होता म्हणून बसली होती, लागली भांडे घासा, ऐकनाच काय करू हिला आता. आठ वाजत आले पाव. आता मी लागले चिकनची भाजी करायला आणि व्हिडिओ काय घेतला नव्हता. तर आता इथं फोडणीला टाकलंय कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं बारीक करून सगळं सामान टाकलं. कांदा टाकला होता तळ्यात, त्याच्यामध्ये हळद मीठ पण टाकलंय बघा. मिठाचं पाणी सुटलंय थोडं, ताटली म्हण ताटलीने झाकून ठेवलं होतं, तिथे पाणी सुटलंय बघा. आता गरम पाणी करायचं आणि टाकायचं ह्याच्यामध्ये. चिकन शिजेपर्यंत बघा मी तर सामान काढून घेतलंय. कांदा भाजून घेतलाय, दोन कांदे घेतल्यात, अद्रक घेतलंय आणि खोबरं पण तळून घेतलंय, म्हणजे ओला नारळ आहे आणि कोथिंबीर पण घेतली. तर एवढं आपल्याला मिक्सरला बारीक करायचं. तेल ठेवलंय तापायला, इकडं उकडं करून घेतली चिकनची तयारी करून. आणि इथं सामान तर इथं बघा मगाशी दाखवलेलं सामान सगळं मी बारीक करून घेतलंय, त्याची पेस्ट करून घेतली. आणि इथं मसाले, चिकन मसाला घेतलाय घरकुल आणि काळं तिखट थोडंच घेतलंय, दोन चमचे छोटं, कारण तिखट भरपूर होतं ह्या मसाल्याने. आणि तेल ठेवलंय तापाय. तर पहिल्यांदा मी घेणार आहे मसाले टाकून. तर मी गॅस केलाय बारीक, मसाले करपू नये म्हणून. तर पहिल्यांदा मसाले हलवून घेते, हळद टाकायची, थोडीच टाकायची बघा. आणि पेस्ट केलेली सगळी टाकायची तेलामध्ये. सर्व मसाले टाकून घेतल्यात आणि पेस्ट केलेले सामान पण चांगलं तळतंय बघा. आणि थोडीशी हळद पण टाकली, नॉर्मल हळद टाकली, म्हणलं भाजी पांढरी व्हायची नाही तर नाही टाकलं म्हणून टाकून घेतली. आणि दोन मिनटं चांगलं तळून घेतल्यात. आणखीन दोन तीन मिनटं मसाला तळून घेते. वास आता चांगला सुटायला लागला मसाल्याचा. आणखीन दोन मिनटं तळून घेते, म्हणजे मसाला चांगला परतून निघतोय तळून तेलामध्ये. आणि ही वतायचं आहे आपल्याला चिकन शिजलेलं ह्याच्यामध्ये. आता इथं भाजी चांगली उकळली बघा आणि तरी पण सुटली चांगली. आणि आता थोडीशी आटवायची, शिजून थोडीफार तयार आहे. तोपर्यंत इकडं आता भाकरी करायला लागले मी. आपणला द्यायचा डबा, आपा पण आल्या तर चार वाजल्यात बघा, भाकरी करायला लागले आता. तर दुपारी बघा चिकनची भाजी केली आणि परत भाकरी पण केल्या, भात केला आणि आपणला पण डबा दिला. आपा कामावरती गेले ते. तर तरी पण पाच वाजल्या सगळं काम आवरा, भांडी घासली, स्वयंपाक केला, किचन ओटा आवरला. एक तासभर थांबले बसले. आणि काय गं भाऊ, हां आणि थोडा बसले मग परत उठून कपड्याच्या घड्या घातल्या, बाहेरचे कपडे वाळलेले ते आणले, घड्या घातल्या आणि प थोडा पसारा होता झाडून ते आवरलं. आणि आता मग अशी आम्ही गेलतो दुकानला, म्हणजे ह्यांनाच मी लावलं होतं लिस्ट काढून दिली ते सामानाचे, थोडं सामान संपलं होतं. परत लिस्ट काढली आणि त्यांच्याजवळ दिले. मग जाताना मला म्हणलं चल तू पण इथं कडाला दुकान आहे बघा रस्त्याच्या कडाला, तिथं गेलो, थोडंसं सामान आणलं, थोडंच आणलं बघा जसं पाहिजे तसं, कारण ते जातं आता एक दोन आठवडाभर जाईल ते सामान, भरपूर दिवस जाईल तरी पण थोडं आणलं इथं ठेवलंय. आणि थोडी बाजरी आणली. आव आव हा तुलाच आणलाय, तुझा ब्रश खराब झाला. हम्म. तर इथं भात पण आहे, मग आता भात आहे, थोडी भाजी आहे आणि दीड भाकर आहे बघा. तर आता पाच सहा चपात्याची कणिक मळायची आणि चपात्या करायच्या, भाजी नाही करायची. सकाळची आमटी पण आहे. आज स्वयंपाक तिसरी पारी आता स्वयंपाक करायची, दोनदा झालं, सगळ्याला आणले, ब्रश तुला आणला. तर झालं, पाणी पण भरलं आणि पाणी चालू करून दिलं होतं सकाळी, पण मगाशी पण पाणी आलं, फिल्टर भरला, जार पण भरला. आज आहे गुरुवार आणि सकाळच्या पारी इथं बहिणीने ठेवली होती इडली शिजायला बघा. तर कुकरला रात्री काही व्हिडिओ घेतला नाही, रात्रीच पीठ बारीक करून ठेवलं होतं. तर आता लागली स्वयंपाकाला, मी सकाळच्या पारी नाश्त्याला बनवलं.
कशात काढायच्या? कशात काढायच्या?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळपासून काय व्हिडिओज घेतला नाही आणि आता म्हणलं थोडंसं घ्यावं, सगळं आवरलंय. मग अशी तुम्हाला महाग दाखवलं थोडं इडली केलेली दाखवत होती, ती बहिणीने शिजाय टाकली होती एक दोन भांडी. तर मी आंघोळ करून मग स्वयंपाकाला लागले. आता इथं पहिल्यांदा नाश्ता केला पोह्याचा, चहा झाला आणि आता सांबर केला इथं सांबर. तर अकरा वाजल्यात बघा, आता करून झालंय सगळं. आणि इथं आत्यांसाठी गेले कारलं, त्यांना काय असलं आवडत नाही काय, त्यांच्या दोन तीनच भाज्या फिक्स असतात, त्यांना त्रास आहे मणक्याचा त्याच्यामुळे. आणि इडली ह्याच्यामध्ये आहे पातेल्यामध्ये काढून ठेवली, तर थोडं द्यायची आत्याला पण जाताना. तर आज भाऊजींचा फोन आला होता, वहिनी आपल्याला देवाला जायचंय उरका सगळेजण. मला काय माहिती नव्हतं, परत कळालं मग उरकलं कना कना स्वयंपाक, तरी लय कना कना केलं, बहिणीने करू लागितलं पूजाने बघा. मग तिथनं पुढं उरकलं. आता एवढ्या साडी घातली सांबर फोडणीला टाकून आणि चपात्या पण करून झाल्या अशा चपात्या. आणि आत्या पुरत्या दोन तीन पांढऱ्या केल्यात. आणि आता एवढ्या देवपूजा केली साडी घालून. देवपूजा सकाळपासून करायची होती, राहिली होती करायची, आता निघायच्या टायमाला केली. ह्यांनी फोनवर बोलतात, उरक उरक करतात, म्हणलं ह्यांनी फोनवर बोलतात तोपर्यंत देवपूजा करून घेतली. आणि आता जायचंय वेणे घालायची, बघू आता वेणे घालाय टायमच नाही. दुर्गाचं पण आवरलंय. कुठं गेला दुर्गा बाप्पा? काय झालं रडाय?
काय काय कुणी कुणी ह्यांनी बोलतात फोनवर, म्हणून माझी देवपूजा झाली, सांबर फोडणीला टाकून झालं. आता हाय असं निघावं लागलं असतं. आता आल्यानंतर कपडे धुवा म्हणलं, इकडलं पण आवरलंय सगळं. तर चला आता घालते वेणी. थांबल्या त्यांनी फोनवर बोलत. अकरा वाजता निघायचं होतं, आता पर साडे अकरा वाजून गेलाय. त्यांचा फोन चालू आहे त्याच्यामुळं किती आपले एक एक उरकून. सांबर उघडच राहिलंय बघा, असं केलंय सांबर. आणि इडली काढली पातेल्यामध्ये. मग अशी आपा आलते, पोरांना घेऊन गेला तिकडं राधा ओमला. आपणच्या मागं दोघं पण गेले. खावा म्हणते खाल्लंच नाही, नाश्ता नाही केला पोह्याचा, काय नाही. इडली करून झाली ती पण नाही खाल्ली, तशीच गेला तांबोळ्या करून. थांबा म्हणते एक ऐका ना, गेले तसेच. आपणने खाल्लं पण मुलांनी कुठं खाल्लं. राधा ओमने गेली ते आंघोळीला, आंघोळ्या घ्या झाल्या की गेली निघून तिकडं. एकच वाटी टाकली होती, एक वाटी डाळ होती तेवढी आणि दोन वाट्या तांदूळ. त्याचं झालं दोन तीन दोन भांडे झाले बघा. तर चला आता घेते विणे घालून, साडी घातली इडी वाकडी गडबडीत. तर आवरायचं जायचं आता देवाला, कुठं जायचं काय माहिती नाही मला पण. चार वाजता घरी आलो, देवाला पण गेलो होतो आणि दुसरं पण काम होतं तिकडं पण गेलो होतो. भाऊजी मॅडम आम्ही सगळेजण होतो, आते आणि परत मुलांना ठेवलं घरी, एक एक जणच नेलं होतं घरातलं, त्याच्यामुळं मोजकी मोजकीच माणसं नेली होती बघा. मग यायला चार वाजल्या, आल्याच्या पुढं मग थोडं घरातला पसारा आवरला आणि फक्त भांडे राहिले होते घासायचे आता, कारण आता आठ वाजत आल्या, पूजा लागली भांडे घासा ऐकानाच. म्हणलं तर बस म्हणलं मी घासते, मला व्हिडिओ अपलोड करू दे, नको काय करू म्हणलं, स्वयंपाक बनवायचा आहे अजून बघा. आणि मग तिथनं आल्या ह्यांचे कपडे धुतले, आत्याने धुतले होते आंघोळीचे कपडे, राहू द्या म्हणलं होतं तरी ऐकलं नाही. मग जेवणही केले आल्यानंतर आता भांड्याचा पाळ आहे ते लागले घासाय, तिला बळच चार पाच वेळा म्हणलं राहू द्या ऐका नाही. म्हणले जातो बाजरीचं दळून आण. मग अशी बाजरीचं दळण केलं, ह्यांचे कपडे धुवायच्या आधी ह्यांचे निम्मे कपडे कालच धुतले होते, सगळं इकडलं पण आवरलं, बाहेरचं आवरलं, फरशा पुसल्या आणि आता स्वयंपाक करायचा. हा ह्यांचा पण अभ्यास चालला होता दोघ्याचा, अभ्यास झाला राधू ओमचा. आता चाललं स्वयंपाकाला, थोडं स्वयंपाक बनवायचा, थोडंसं आहे. पूजा राहते ना बाई, काय हिला करावं. मला व्हिडिओ अपलोड करायचा होता म्हणून बसली होती, लागली भांडे घासा, ऐकानाच काय करू हिला आता. आठ वाजत आले, पावणे आठ वाजले, आज दिवसभर व्हिडिओ नाही काय नाही. तर चला आता व्हिडिओ पण लय मोठा होते, दोन दिवसाचा व्हिडिओ मिसळ आहे. आणि चिकन आज नव्हतं बरं का केलं मी, काल बुधवारी केलं तर कालचा रात्रीचा व्हिडिओ आणि हा दिवसभराचा हा मिसळून टाकते. नाही तर म्हणता गुरुवारचं चिकन केलं देवाला गेले, असं नाही. तर चला, हा दिवसभर एवढं नाही काय नाही, म्हणलं आता तरी टाका. पावणे आठ वाजले. चला मी घेते आता भांडी घासून, ह्याला काढते कशी तरी बाजूला. आणि उद्या जायचं हॉस्पिटलला. आता नऊ महिने होऊन पाच सहा दिवस वर झालं. आता उद्याची तारीख दिली होती. असं दिवस भरून गेला तर आणि तिला त्यांना यायला लागले टेन्शन. म्हणलं नको लय काळजी करू, उद्या तसं बोलवलंच आहे. उद्या सकाळना जायचं दवाखान्यात आणि बघू उद्या काय होतंय काय नाही.